उर्वरित जो पुरस्कार वितरणाचा आणि स्वागत सत्काराचा समारंभ आहे तो आपल्या कार्यक्रम संपन्न होणार आहे. याची नोंद समस्त पुरस्कर्त्यांनी घ्यावी. वाजवले जाणार आहे. अतिथी सन्माननीय पालकमंत्री महोदय संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण, Maharashtra राज्य यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहणाचा समारंभ पार पडणार
अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा प्रयत्न करेल.
करण्याचा प्रयत्न करेल.
ज्या तंबाखू व ई सिगारेट
त्या तंबाखू
संपन्न हो गया. प्लाटून विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ.
वाजवले जाणार आहे.
कर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यात यवतमाळ जिल्ह्याचे मोठे योगदान दिले आहे. अनेक देशभक्तांनी या लढ्यात स्वतःला झोकून दिले होते. या सर्व शूरवीरांना, शहीदांना देखील मी या प्रसंगी नमन करतो. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच त्यांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढवण्यासाठी राज्य शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. दरमहा 1500 रुपये या योजनेतून दिले जाणार आहे. योजनेसाठी जास्तीत जास्त महिलांनी नोंदणी करण्याच्या सूचना मी केल्या आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत 4,68,000 अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी 4,60,000 अर्ज लाभ वितरणासाठी शासनास पाठवण्यात आलेले आहेत. प्रशिक्षणाची मागणी असलेल्या प्रत्येक युवकास या योजनेतून खाजगी, शासकीय, निमशासकीय संस्थेत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. गेल्या वर्षी काही वर्षात शेतकऱ्यांना विविध संकटाला समोर जावे लागत आहे. अशा वेळी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका शासनाने घेतली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना शासनाने नुकतीच सुरू केली. त्यामुळे कृषी पंपाचा वीज बिलावर होणाऱ्या खर्चापासून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 7.5 HP पर्यंत कृषी शेती पंपांचा मजूर भार असलेल्या सर्व कृषी पंप धारकांना शेतकरी योजनेचा लाभासाठी पात्र या ठिकाणी राहणार आहे. शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी केंद्र शासन प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना राबविते. या योजनेअंतर्गत जिल्ह्याला 544 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. यापैकी 127 प्रकल्पांना अनुदान देखील वितरित करण्यात आलेले आहे. तुती, फळबाग आणि बांबू लागवड शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. जिल्ह्यात रोजगार हमी योजनेतून या लागवडीस आपण प्रोत्साहन देतो आहे.